अल्पकालीन चर्चा पाच नंबर.
धन्यवाद सभापती महोदय. महाराष्ट्र विधान परिषद नियम सत्त्याण्णव अन्वये अल्पकालीन चर्चेच्या माध्यमातून एका गंभीर विषयाकडे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. सभापती महोदय, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की आज समाजामध्ये वेगवेगळे जे उत्सव चालतात त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये high power D J set, sound tower, bass booster, चार चार सहा सहा फुटाचे स्पीकर्स, पंचवीस हजार ते साठ हजार वॅटचे ॲम्प्स वापरण्याची विकृती समाजामध्ये डेव्हलप होत चालल्याचं चित्र आहे. सभापती महोदय, आवाजाची पातळी शंभर ते एकशे पंचवीस डीबी पर्यंत म्हणजे विमान उड्डाणाच्या आवाजा इतका धोकादायक असा हा विषय आहे. कायद्याचं उल्लंघन तर खुलेआम चाललं आहे, त्याहीपेक्षा जास्त या सगळ्या विषयासंबंधामध्ये नॉईज पोल्युशन रूल आहे दो टू थाउजंडचे, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट आहेत अठराशे शहाऐंशीचा, बॉम्बे पोलीस ॲक्ट आहे, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे वेगवेगळे दिशादर्शक तत्व सांगितले गेले आहेत, पण दुर्दैवाने पाहिजे त्या प्रमाणामध्ये या विषयामध्ये कंट्रोल आले नाही. सभापती महोदय, याच्या माध्यमातून जी समाजामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी गंभीर चर्चा आहे त्यामध्ये डब्ल्यू एच ओच्या जे फाइंडिंग्स आहेत त्यामध्ये पंचावन्न डी बी असेल तर मानसिक तणाव, सिक्स्टी फाईव्ह डी बी असेल तर का कानाला त्रास होणं फार मोठा विषय, याच्यात मी फार डिटेल जाणार नाही.
याच्यानंतर कोणते? तिसरी
पण सभापती महोदय, आज या विषयाच्या निमित्ताने अप्रतिम आणि चांगला यशस्वी प्रयोग हा सोलापूर जिल्ह्यामध्ये केला, ज्याला सोलापूर मॉड्यूल असं मधल्या काळात म्हणलं गेलं.
अभिजित वंदन. त्यांना माहिती आहे का? त्यांना माहिती आहे का?
एक वर्षभर या विषयाची ताई त्यांनी तयारी केली आणि वर्षभराच्या अंतर्गत जी काही प्रोसेस केली त्याच्या अंतर्गत आज जे गणेशोत्सव झाले ते पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये डीजे मुक्त झालेत. आणि केवळ डीजे मुक्त झाले नाही, त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर विभागातील जे ज्या लोककला आहेत त्या लोककलांना या गणेशोत्सवामध्ये संधी मिळाली. म्हणजे लेझिमचे पथक वाढले, दिंड्यांचे पथक वाढलेत आणि त्याचा पुढचा परिणाम असा झाला की ज्या पद्धतीची गुन्हेगारी प्रवृत्ती या प्रकारच्या उत्सवामध्ये यायची ती कमी झाली.
लक्षवेधी कोणती? लक्षवेधी कोणती? ते नसेल तर लक्षवेधी कोणती?
मला असं सुचवायचं आहे या निमित्ताने की काही फार चांगले प्रयोग सोलापूर जिल्ह्यामध्ये या विषयाच्या अंतर्गत केले गेले. लोकजागृती केल्या गेली, एक प्रेसचा ग्रुप उभा झाला, प्रामुख्याने सकाळ या दैनिकांनी अतिशय चांगला प्रयोग या कालावधीमध्ये केला.
ते नावं नंतरचे असेच टाकलेले आहेत, त्यांना विचारलं पाहिजे ना.
व्यापारी असोसिएशन, वकील असोसिएशन अशा सगळ्या लोकांनी एकत्र येऊन डीजे मुक्त सोलापूर समिती तयार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ गणेशोत्सवच नाही तर वेगवेगळ्या धर्माच्या सगळ्या मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्य आले आणि डीजे मुक्त सोलापूर असं एक चांगलं चित्र उभं झालं.
त्यामुळं दुसरं असंच टाकलं मिटकरीला पण विचारलं पाहिजे, मिटकरीला पण विचारलं पाहिजे त्याच्यानंतरच
मला एक मागणीच फक्त या निमित्ताने मंत्री महोदयांकडे करायची आहे की एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटनी या विषयामध्ये इनिशिएट घेऊन पोलीस डिपार्टमेंटला सोबत घेऊन महाराष्ट्राची एक कमिटी गठीत करावी, सहा महिन्याचं याचं प्लॅनिंग करावं.
मिटकरी.
म्हणजे जे जे लोक डीजे घेऊन स्वतःचा व्यवसाय करताय त्यांना सुद्धा जर आपण वेल बिफोर सांगू शकलो की सहा महिन्यानंतर एक वर्षानंतर येणाऱ्या अशा सगळ्या उत्सवामध्ये तुम्हाला नियमाप्रमाणे डीजे वाजवता येणार नाही, तर ते सुद्धा लोक आपला बिझनेस शिफ्ट करतील किंवा अन्य प्रांतामध्ये जातील. मला असं वाटतं की अशी कमिटी महाराष्ट्रामध्ये जर आपण गठीत करू शकलो आणि त्याचा जर ॲक्शन प्लॅन आपण सहा महिन्याचा करू शकलो तर अख्खा महाराष्ट्र डीजे मुक्त होईल. आणि ज्या प्रकारचे गंभीर परिणाम म्हणजे मी सभागृहाला सांगू इच्छितो की बारा साडेबारा वाजता यावेळेस सोलापूर जिल्ह्याची मिरवणूक आटपून गेली होती. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन तीन चार चार वाजेपर्यंत मिरवणुका चालतात आणि लक्षात असं आलं की साठ ते पासष्ट टक्के लोकांना अशा प्रकारचा डीजे नको आहे, पण त्यासाठीचा जो इनिशिएट घ्यावा लागतो तो दुर्दैवाने घेतला जात नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रदेश स्तरावर सरकार स्तरावर अशी समिती गठीत करावी आणि त्यामध्ये सहा ते सात महिन्याचं प्लॅनिंग करता करता येऊ शकतं का, अशी माझी मागणी.
मंत्री महोदय.
निश्चितच सभापती महोदय, सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीय यांनी प्रश्न नुसतं विचारला नाही तर काही चांगल्या सूचना केलेल्या आहेत, काही चांगले अनुभव शेअर केलेले आहेत. मुळामध्ये ध्वनी प्रदूषण हा विषय आपण इतके वर्ष कधी गंभीरतेने घेतलेला नाही, त्यांनी याचे किती गंभीर परिणाम असू शकतात हे आता वरचेवर लोकांच्या लक्षात येत आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दलची जागरूकता, त्याच्याबद्दल एक स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याचा आपण निर्णय घेतलेलेच आहेत. हे पोलीस प्रशासनासोबत आपण या निर्णय घेत असतो. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची ऑथॉरिटी ठरलेली असते, म्हणजे जर ॲडिशनल कमिशनर रँक असेल मोठ्या शहरामध्ये किंवा ॲडिशनल एस पी रँक असेल किंवा कलेक्टर ह्याचे पूर्ण प्रमुख असतात आणि त्यांना आपल्या ॲक्टप्रमाणे एक वर्षातून काही दिवस हे तयार करावं लागतात आणि त्या दिवसांना प पंधरा दिवस जवळपास ते देतात आणि ते एक जानेवारीपर्यंत यादी द्यावी लागते, जिथे ते अशा मिरवणुकांना आणि ध्वनी प्रदूषणासाठी त्यांची परवानगी ही विशिष्ट वेळेच्या जास्त दिलेली असते. अदरवाईज या परवानग्या नाहीत. अवैध पद्धतीने हे जिथे चालू आहे तिथे तात्काळ तक्रार झाल्याबरोबर ॲक्शन घेण्यात येते. आता ते ह्याचे सगळे मानकं देखील ठरलेले आहेत. इंडस्ट्रियल एरियामध्ये सकाळच्या वेळी पंच्याहत्तर डी बी तर रात्रीच्या वेळी सत्तर डी बी, कमर्शियल एरियामध्ये पासष्ट डी बी, रात्रीच्या वेळी पंचावन्न डी बी, तर रेसिडेन्शियल एरियामध्ये सकाळच्या वेळी पंचावन्न डी बी आणि रात्री पंच्याहत्तर पंच पंचेचाळीस डी बी आणि सायलेन्स झोन असतो तिथे सुद्धा जवळपास पन्नास डी बी दिवसा आणि सा चाळीस डी बी रात्री, म्हणजे रेसिडेन्शियल आणि सायलेन्स झोन हे जवळपास रात्रीच्या वेळी फार त्यांच्यामध्ये फरक नाही, पाच डी बीचा फरक आहे. आणि हे स्ट्रिक्टली पाळण्याचा प्रयत्न मोठ्या शहरांमध्ये जागरूकता आहे, लोक करता आहेत.
पण नक्कीच आपण म्हटलं तसं पोलीस प्रशासनाबरोबर मिळून, कारण ह्याच्यामध्ये आमचा रोल वेगळा आहे, एक लिमिटेड रोल आहे, ह्याच्यामध्ये मेजर अधिकार हे सर्व पोलीस प्रशासनाकडे आहेत आणि नक्कीच त्यांच्याबरोबर आपल्याकडे नंबर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे असं होत असेल अवैध पद्धतीने तर तिथे तक्रार लगेच दिल्याबरोबर तात्काळ काही मिनिटात पोलीस, मी स्वतःच देते बऱ्याच वेळा, म्हणजे आता मी सरकारी निवासस्थानात आहे म्हणून मला तिथे एवढा त्रास नाही, पण माझी जेव्हा मी वैयक्तिक बिल्डिंगमध्ये राहायचे मागे एक बँक्वेट हॉल होता, इतके रात्री जोरजोरात त्यांचे बर वरात यायची, आवाज असायचे आणि तेव्हा मी स्वतः तक्रार करायची आणि खरंच पाच मिनिटात माझं नाव नाही सांगितलं तरीही तक्रारीची दखल पोलीस घ्यायचे. ह्याचं कौतुकच करण्यासारखी गोष्ट आहे. पण नक्कीच याच्यावर एक भविष्याच्या काळात आता काय कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत, मोठे मोठे कोस्टल हायवे चालू आहेत, त्याचे आवाजच एक ॲडिशनल असतात, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या धर्माचे कार्यक्रम असतात, त्याचे आवाज असतात, मिरवणुका असतात, लग्न कार्य आपल्याकडचे ते पण खूप नॉइझी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीत बँक्वेट्स हॉल बँक्वेट हॉल जे आहेत त्यांनी बाहेर ध्वनी टाकू नये, त्याच्या संदर्भामध्ये कडक आम्ही कारवाई करत आहोत. प्लास्टिक वापरू नये म्हणजे पर्यावरणाचा विषय असल्यामुळे ह्याच्यामध्ये पण आम्ही दा दाखल घेत आहोत. तर ह्या सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत. आपण जी सूचना दिली त्याप्रमाणे गृह खात्याबरोबर बसून निश्चितच आम्ही ह्याच्याबद्दलचा एक प्लॅन करू. आणि आपण पुणे शहरातले आहात श्रीकांतजी, सोलापूरमध्ये आपण एवढं कौतुकाने सांगितलं तर आपणही इनिशिएटिव्ह घ्या आणि पुण्याच्या मिरवणुकांमध्ये आपण असं करू शकलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश येईल. हळूहळू, मी म्हणणार नाही की लगेच, पण हळूहळू याच्यामध्ये जागरूकता नक्कीच निर्माण होईल.
धन्यवाद ताई. एकच छोटीशी विनंती ताई या निमित्ताने अशी होती की मुळामध्ये कायद्याच्या बडग्याच्या आधारावर हे नीट होऊ शकत नाही, हे वास्तव आहे. जनजागृती, लोकजागृती करावं लागते, अवेअरनेस करावा लागतो. मला विनंती फक्त अशी करायची आहे की सोलापूर मॉड्यूलचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय होतं तर त्यांनी सहा महिने अगोदरपासनं समाजातल्या सगळ्या सेक्शनला या प्रोसेसमध्ये उतरवलं होतं. तर जर एका जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या स्तरावर हे अप्लिकेबल होऊ शकतं तर मग आपण प्रदेश स्तरावर याची एक व्यापक मोहीम उभी करावी लागेल. आणि म्हणून मला विनंती अशी करायची आहे की आपल्या विभागाने या विषयात इनिशिएट घेऊन होम डिपार्टमेंटला सोबत घेऊन काही जनप्रतिनिधी आणि काही प्रशासकीय अधिकारी मिळून याची एक समिती गठीत केली पाहिजे. कारण याच्यामध्ये जोपर्यंत जो डीजेचा मालक आहे त्या मालकालाही हे अगोदर सांगावं लागेल की तुला ही संधी मिळणार नाही, तुला बिझनेस शिफ्ट करावा लागेल, कारण त्याच्यावर पण अन्याय होता कामा नये, कारण तोही काही श्रीमंत घरातला नाही आहे. तर मला असं वाटतं की हे नीट करण्यासाठी याची एक समिती गठीत करावी आणि मग सहा महिन्याचं प्लॅनिंग करावं असं मला वाटतं.
ऑलरेडी याच्यासाठी कमिटी आहेत जिल्हा स्तरावर, कारण हे सगळे सणवार साज साजरे करण्यासाठी जिल्हा प्रशासन याच्यामध्ये निर्णय घेतं. पण आपण याच्यामध्ये लोकप्रतिनिधींना सोबत घेऊ, आमदारांना, तर आपण सगळे तालुके कव्हर करू शकू. तर नक्की.